शून्यातून शिखरापर्यंत एक उद्योजकाची खरी कथा. जर तुमच्याकडे पैसे नसतील, ओळखी नसतील आणि परिस्थिती तुमच्या विरोधात असेल, तरीही यश मिळू शकतं का? ही कथा आहे अशा माणसाची ज्यानं शून्यातून सुरुवात केली आणि इतिहास घडवला. एका छोट्याशा गावात मातीच्या घरात राहणारा विकास देशमुख नावाचा मुलगा. वडील रोजंदारीवर काम करणारे, आई दुसऱ्यांच्या घरात भांडी घासणारी. रात्री कंदिलाच्या उजेडात अभ्यास करताना तो फक्त एकच स्वप्न पाहायचा, एक दिवस माझं नाव लोक आदरानं घेतील. कॉलेज संपलं आणि विकास शहरात आला. पहिला व्यवसाय सुरू केला, मोबाईल ॲक्सेसरीजचं दुकान. तीन महिने तोटा, कर्ज आणि एकटेपणा. लोक म्हणू लागले, हे तुझ्या बसचं नाही. कर्जदार दरवाजावर उभे होते, खिशात फक्त दोनशे रुपये. एका रात्री रेल्वे स्टेशनवर बसून विकास स्वतःलाच विचारत होता, मी हरलो का? तेव्हाच त्याच्या नजरेसमोर एक वाक्य आलं, जो थांबत नाही तो कधी हरत नाही. त्या रात्रीनंतर विकास बदलला. पैशांच्या मागे धावणं थांबवलं आणि समस्यांचा विचार सुरू केला. छोट्या दुकानदारांसाठी स्वस्त डिजिटल पेमेंट सोल्युशन. पहिला ग्राहक नकार, दुसरा नकार, दहावा नकार, पण अकराव्यानं होकार दिला आणि तिथून प्रवास बदलला. तीन वर्ष, सोळा तास काम, ना सुट्टी ना आराम. आज पाचशेहून अधिक कर्मचारी, दहा देशांमध्ये व्यवसाय आणि करोडोंचा टर्नओव्हर. एका मुलाखतीत विकास म्हणाला, मी श्रीमंत नाही, मी समस्यांचा समाधानकर्ता आहे. तो आजही आपल्या गावात शाळा चालवतो, गरीब मुलांसाठी. स्वप्न गरीब नसतात, परिस्थिती गरीब असते. तुम्ही हार मानली नाही तर यशाला तुमच्याकडे यावंच लागतं, कारण शून्यातून सुरू केलेली माणसं शिखर गाठायला जन्मलेली असतात.